सर्व कर्मचाऱ्यांनी मदत केली तेव्हा आमचं कार्य झाले पार. हा नाही मेडिकल मिळाले नाही, काही मिळाले नाही, आम्ही कशात पोट भरणार?
तोपर्यंत आम्हाला आमच्या हातात लेटर येत नाही तोपर्यंत आम्ही थांबवणार नाही, आम्ही उपाशी तानाशी राहू.
जेणेकरून ज्यांनी आज कल्याण डोंबिवली शहराला कचऱ्यापासून पाण्यापासून सावरलं अशा लोकांना अजून आपण परमनंट केलं नाही.
आमची पर्वा नाही केली, आमच्या परिवाराची पर्वा नाही केली. आम्हाला लोकांकडनं पाणी मागला तरी आम्हाला लोकांनी मग्यात पाणी दिलं.
ह्या कामगारांचा खूप मोठा योगदान आहे, त्याला पाहता आपण ह्या लोकांना एवढे दिवस वंचित ठेवलात, त्यामुळे खरंच ही शोकांतिका आहे, लाजीरवाणी बाब आहे.
पण तरी पण यांना आमची दया येत नाही. आतापर्यंत मला वाटलं का आज तरी कोणीतरी आपल्याला चांगली खुशखबर देतील, पण अजून पण त्यांची खुशखबर नाहीये.
आम्हाला फक्त आश्वासन देतात, होईल काम होईल, कधी होईल. आमची मुलं पण लहान लहान होती तेव्हापासून आम्ही हे करतोय. 4 वर्ष झाले कोणी कुत्रा नाही विचारत आम्हाला.
थांबवा म्हणजे काय, आम्हाला 9 वर्षापासून चॉकलेटच देतात, म्हणजे काय आम्हाला भूमिपुत्र असून काय आम्हाला कुत्र्यासारखे फेकतात.
जर त्यावेळेस ही माणसं जर नसती तर अक्षरशः डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड सारख्या आजाराने लोक ग्रस्त झाले असते आणि मृत्युमुखी पडले असते.
शिक्षण चालू आहे त्यांना, आता अर्धवट शिक्षण सोडून त्यांना नोकरी करायला लावतो, पोट कसं भरणार मग?
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावरती जे 27 गावातले कर्मचारी आहेत, 499 कर्मचारी आणि महिला कर्मचारी हे समवेत एक कामबंद धरणे आंदोलन करण्याचा त्यांना पावित्र्य घेतलेला आहे. कारण गेली 9 वर्ष हे काम महानगरपालिकेत करतात आणि त्याच्या अगोदर ग्रामपंचायतमध्ये गेली 12 वर्ष हे काम करतात, 12-13 वर्ष आणि 19 वर्ष ते 20 वर्षाचा हा त्यांनी कार्यभार संपवायला आहे, परंतु अद्याप ते परमनंट नाहीत. त्यांना कल्याण डोंबिवली महापालिका कायमस्वरूपी समाविष्ट करून घेत नाही आणि त्याच माध्यमातून जे 18 कर्मचारी मयत झालेले आहेत आणि त्या 18 कर्मचाऱ्याचा कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होतो, त्यांचे चुली कशा पेटतात, हेच परिस्थिती आपण त्या ताई साहेबाकडे जाणून घेणार आहोत. ताई साहेब, काय सांगाल, तुमचं नाव काय आणि पतिराचं नाव काय आणि कधी एक्सपायर झाले आणि तुमचा कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होतो?
माझा नवरा मेलेला आता 4 वर्ष 5वा लागला, मला काहीच दिला नाही. माझ्या घरी येऊन बघा काय आहे, शिस्ते का नाही शिस्ते, कसं करायचं. मुलीचे शिक्षण नाही झाला, 10वी झाली तिला ना घरात ठेवली, 11 9वी झाली त्याला घरात ठेवले. आता मी काय करणार, मी कुठं जाणार आहे? आम्हाला
महानगरपालिकेनं कोणती सुविधा दिली नाही तुम्हाला, पगार दिला नाही किंवा कोणी पगार आलं नाही?
नाही नाही, काहीच दिले नाही, नाही विचारायला आलं नाही, लेटर दिलं, काहीच दिलं नाही ना. मी किती वेळा ऑफिसला गेले ते सांगतात नंतर होईल. मग आम्ही नंतर नंतर कधी जाणार? आम्हाला कामाला तर जॉईन करा आम्हाला कामावर. आम्ही काय करणार आहे? विधवा बाई कुठे जाणार आहे?
मॅम, तुमचं नाव काय आणि पतिराचं नाव काय आणि किती वर्षापासून काम करत होता, काय सांगाल?
माझं नाव ताई मुरलीधर पाटील.
माझे मिस्टरांना जाऊन 4 वर्ष झाली. तर आम्ही नोकरीसाठी अर्ज केला होता, तर आम्हाला सांगितले तुम्हाला घेणार नाही म्हणून तुमची गावं कोर्टात चालू आहे असे वगैरे सांगितले. माझी एवढी परिस्थिती बेकार, मी भाजीचा धंदा करून माझ्या पोरांचं पोट भरतो.
किती मुलं एकूण?
2 मुलं आहेत.
आणि शिक्षण?
शिक्षण आता 10वी आणि 12वी शिक्षण चालू आहे. त्यांना आता अर्धवट शिक्षण सोडून त्यांना नोकरी करायला लावतो. पोट कसं भरणार मग? आ?
तुमची काय समस्या आहे? नाव काय?
माझं नाव कविता कैलास पाटील. माझा पती मरून 6 वर्ष झालेले आहेत. माझे 4 मुलं आहेत, त्यांना शिक्षण नाही ना, काहीच नाही. मग कसं पोट भरायचं आम्ही? तुमच्या आम्हाला जेवायला नाही भेटत नाही पोरांना, आम्ही काय करणार?
तुमची महानगरपालिका आयुक्ताकडे काय मागणी आहे?
आमचे मुलांना वारस हक्क घेतलाच पाहिजे आमच्या मुलांना, हे आमची एवढी मागणी आहे. आम्हाला काहीच दिलेलं ना, वेतन पण नाही काहीच दिलेला. आम्ही कशावर जगायचा?
कशा भेटणार?
आमच्या चुली कशा भेटायच्या?
आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांनी मदत केली तेव्हा आमचं कार्य झाले फार. नाही मेडिकल मिळाले नाही, काही मिळाले नाही. आम्ही कशात पोट भरणार? आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आम्ही याच्याकडे जातो, त्याच्याकडे जातो, आम्हाला फक्त आश्वासन देतात, होईल काम होईल, कधी होईल. आमची मुलं पण लहान लहान होती तेव्हापासून आम्ही हे करतोय. 4 वर्ष झाले कोणी कुत्रा नाही विचारत आम्हाला.
आज सकाळपासूनच, सकाळी 8 वाजल्यापासूनच कामगार भगिनी, सगळे कामगार पुरुष हे उपाशी तपाशी पोटी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि त्या मोर्चामधून आज आम्ही महापालिका आयुक्त महोदय जाखड मॅडम यांच्याकडे गेलो. त्या ठिकाणी त्यांना आम्ही जाब विचारला की गेल्या अनेक वर्षापासून जे कामगार, ज्यांनी कामगार लोकांनी कोरोना काळामध्ये आपल्या जीवाची बाजी लावली, सर्व लोक त्यावेळेस भयभीत होते, ते असताना ह्या लोकांनीच त्यावेळेस पाणी सोडण्याचं काम केलं, घनकचरा उचलण्याचं काम केलं. जर त्यावेळेस ही माणसं जर नसती तर अक्षरशः डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड सारख्या आजाराने लोक ग्रस्त झाले असते आणि मृत्युमुखी पडले असते. ह्या कामगारांचा खूप मोठा योगदान आहे. त्याला पाहता आपण ह्या लोकांना एवढे दिवस वंचित ठेवलात, त्यामुळे खरंच ही शोकांतिका आहे, लाजीरवाणी बाब आहे. जेणेकरून ज्यांनी आज कल्याण डोंबिवली शहराला कचऱ्यापासून, पाण्यापासून सावरलं, अशा लोकांना अजून आपण परमनंट केलं नाही. त्याचप्रमाणे या कामगारांमध्ये 18 लोक मृत्युमुखी पावलेले आहेत. त्यांच्या परिवाराला कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही, त्यांच्या कोणत्या परिवाराच्या सदस्याला या ठिकाणी कामगार म्हणून समाविष्ट घेतलेलं नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी जाब विचारायला आलो. त्याचप्रमाणे हे जे कामगार आहेत ह्या लोकांना वेतनवाढ झालेली नाही. ज्या ज्या प्रमाणे कामगारांना ज्या सुखसोयी आहेत त्या या लोकांना मिळालेल्या नाही. त्यामुळे खूप मोठा या ठिकाणी या कामगारांवरती भेदभाव बाळगण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचं जर आपण निष्कृष्ट त्या कामगारांना दर्जा देत असाल, त्यामुळे निषेधार्थ आहे.
हे आंदोलन जोपर्यंत या लोकांना परमनंट म्हणून समाविष्ट करून घेत नाही, ज्या सुखसोयी ज्या परमनंट लोकांना आहेत त्या यांना मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच राहील आणि तीव्र होत राहील. या कामगारांच्या भावना जर आपण जाणून घेतल्या नाहीत तर याचा परिणाम वाईट होणार आहे आणि हा ज्या काही अनुचित प्रकार घडेल त्याला जबाबदार फक्त महापालिका असणार आहे.
मग आता तुम्ही काम बंद धरणे आंदोलनाचा एल्गार उपटलेला आहे, पण आता राजकीय दबाव, पोलीस दबाव, सामान्य प्रशासन दबाव तुमच्या येणार आहे आणि आताच काहीतरी इन्फॉर्मेशन आलेली आहे, तर या दबावाला तुम्ही बळी पडणार आहात का?
आज आमच्या सर्व कामगारांनी मिळून जो इथं काम बंद आंदोलन केलेलं आहे तो आम्ही आमच्या लढ्यासाठी म्हणजे आम्ही हक्कासाठी लढा केलेला आहे आणि जोपर्यंत आमचा हक्क आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमची माघार नाही. आम्हाला किती शासनाने आणि का महानगरपालिकेने आमच्यावर दबाव टाकला आणि आम्हाला काही लालच दिली तरी आम्ही या दबावाला मागे हटणार नाही. यापुढे आम्ही हा काम बंद आंदोलन चालू ठेवणार आहे आणि कामगार एकजुटीचा विजय असो.
काम बंद आंदोलन कधीपासून चालू ठेवणार आहात, कधीपर्यंत चालू ठेवणार आहात?
काम बंद आंदोलन आम्ही आजपासून जसं चालू केलं आहे तोपर्यंत आम्ही बेमुदत हा काम बंद आंदोलन ठेवणार आहे आणि जोपर्यंत आम्हाला लेटर भेटत नाही,
लेखी
लेखी लेटर भेटत नाही तोपर्यंत आम्ही हा काम बंद आंदोलन बेमुदत ठेवणार आहे आणि ठेवणारच आहे. कामगार एकजुटीचा.
आम्हाला मागे नाही घ्यायचं. जोपर्यंत आम्हाला आमच्या हातात लेटर येत नाही तोपर्यंत आम्ही थांबवणार नाही. आम्ही उपाशी तानाशी राहू. आम्ही भुकतानाचे भर करूनच कामं केली. हा, आमच्या जीवाची पर्वा नाही केली, आमच्या परिवाराची पर्वा नाही केली. आम्हाला लोकांकडनं पाणी मागला तरी आम्हाला लोकांनी मग्यात पाणी दिलं, तरी आम्ही मग्यात पण पिलं. त्यांना बोलणार काय, तशी परिस्थितीच होती. पण तरी पण यांना आमची दया येत नाही. आतापर्यंत मला वाटलं का आज तरी कोणीतरी आपल्याला चांगली खुशखबर देतील, पण अजून पण त्यांची खुशखबर नाहीये. थांबवा म्हणजे काय, आम्हाला 9 वर्षापासून चॉकलेटच देतात म्हणजे काय, आम्हाला भूमिपुत्र असून काय आम्हाला कुत्र्यासारखे फेकतात. काय करायचं आम्ही? आम्ही इथंच बसणार, भले आम्हाला काही होऊ दे, पाऊस पडो, ऊन लागो, काही लागो, तरी आम्ही भुकतानाचे राहू. पण आम्हाला काही कमी जास्त झाला तर शासन और नगरपालिका ती जिम्मेदारी घेणार.
हा की 10 दिवस ह्या आज तुम्ही हा संप तुमचं काम बंद आंदोलन मागे घ्या. मी 10 दिवसात तुम्हाला नगर विकास खात्यातून आमचे सीएम साहेब बरोबर मीटिंग करून तुम्हाला योग्य तो निर्णय देतो. परंतु ह्या निर्णयाशी आज जो कमिशनर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला या 10 दिवसात काही उत्तर मिळणार नाही हे आम्हाला माहिती आहे. आमचा काम बंद आंदोलन हा कायम राहील, जोपर्यंत आम्हाला परमनंटचा आदेश येत नाही तोपर्यंत आमचा काम बंद आंदोलन कायम राहणार आहे.
बाळ रडलं तर आई दूध पाजते, अशी अशी अवस्था या 70 गावातील 18 जे कामगार मयत झालेले आहेत आणि किंवा बाकीचे सर्व 499 कर्मचारी यांची अवस्था अशी आहे. माननीय आयुक्त महोदय, माननीय नगरविकास मंत्री, सन्माननीय मुख्यमंत्री, माननीय एकनाथराव संभाजी शिंदे साहेब आणि सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे साहेब आणि आता जे काही राजू पाटील आमदार साहेब येऊन गेले, माजी आमदार सुभाषजी भोईर साहेब येऊन गेले किंवा राजेश केने सर असतील, संतोषजी केने सर असतील किंवा महेश गायकवाड, महेश पाटील असे मोठे मातब्बर नेते येऊन गेले, परंतु यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे. कारण ह्या प्रश्नाचं उत्तर अद्याप अस्पष्ट आहे. कारण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मालमत्ता कराच्या उपायुक्त वंदना गुळवे यांनी फक्त नगर विकास विभागाला स्मरणपत्र पाठवलं, म्हणजे स्मरण म्हणजे आठवण. त्यांना 9 वर्ष हे कल्याण डोंबिवलीमध्ये कर्मचारी 499 कर्मचारी काम करत होते आणि 499 कर्मचारी काम करत असताना त्यांना त्यावेळी आठवण नव्हती. पाठवण्याची वेळ आली. म्हणजे कामगारांनी ज्या वेळेस आपलं हत्यार उपसलं, एल्गार उपसला की आता काम बंद धरणे आंदोलन करायचं आहे आणि त्या अनुषंगाने आज हे कर्मचारी सगळे बघताय या समोर एक पाटी घेऊन बोलले, हमारी मांगे पुरी करो नहीं तो खुर्ची खाली करो. सत्तर गावामध्ये नगरसेवक पण महानगरपालिका नियमानुसार तर 70 गावातील कर्मचारी का नाही, असे अनेक बॅनर या ठिकाणी झळकत आहेत. आणि कॅमेरामॅनला विनंती करतोय, सर्व कर्मचारी दाखवा, त्यांची अवहेलना दाखवा. डोळ्यातले अश्रू पुसण्याची वेळ माननीय आयुक्त महोदय इंदुराणी जाखड मॅडमवर आलेली आहे. आणि नगरविकास मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय एकनाथ संभाजी शिंदे साहेब ह्या विधवा महिला किंवा हे जे काही कर्मचारी घाणीचं साम्राज्यामध्ये काम करतात आणि स्वतः घाणीत राहून इतरांना स्वच्छ देण्याचं काम ते पावित्र्य घेतात आणि ते काम करतात, त्यांनाच जर पगार अनियमित पगार असेल, त्यांना कायमस्वरूपी जर महानगरपालिका करीत नसेल तर या नगर विकास विभागामध्ये किंवा सन्माननीय स्मार्ट सिटी कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही स्मार्ट सिटी होण्यासाठी जात आहे, परंतु ही भकास सिटी होण्याच्या मार्गावर आहे. माननीय आयुक्त महोदय इंदुराणी जाखडे मॅडम, आपण ह्या 499 कर्मचाऱ्यांना, महिला, विधवा महिला असतील किंवा त्यांचे जे वारसदार असतील, जे मयत कर्मचारी, त्यांना पण मोठा निर्णय न्याय द्या, कारण न्याय देण्यासाठीच या ठिकाणी त्यांनी ठिय्या घेतलेला आहे. तरी माननीय बाजारपेठ पोलीस स्टेशन कुठल्या एक दिवसात परमिशन दिलेलं आहे, परंतु सन्माननीय महोदय आपण पण ह्या गरीबातूनच मोठे झालात, ह्या कर्मचाऱ्यांना न्याय द्या, त्यांना पोलीस स्टेशनला किंवा ठिय्या करायची किंवा सत्ताच गावामध्ये काम बंद धरणं करण्याची वेळ येऊ देणार नाही आणि ते आणणारही सुद्धा नाहीत, परंतु त्यांना न्याय देणं हे तुमचं काम आहे. तर आता सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव संभाजी शिंदे असतील किंवा माननीय आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम असतील किंवा सन्माननीय आलेले सन्माननीय मुख्यमंत्री आलेले राजूदादा पाटील सन्माननीय आमदार असतील किंवा माजी आमदार सुभाषजी भोईर साहेब असतील किंवा संतोषजी केने, महेश गायकवाड, महेश पाटील, इतर पदाधिकारी या ठिकाणी आले. आता ह्या कर्मचाऱ्यांना राजकीय राजकारण आलं म्हणून एकत्र आले अशातला भाग नाही, कारण एकत्र आलंच पाहिजे आणि ह्या 499 कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि आता हे कर्तव्य किती बजावतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कल्याण.